Solapur महानगरपालिकेचा भोंगळ कारभार मी आज आपल्याला उघड करून दाखवणार आहे. वॉलचंद कॉलेज सांगली यांच्या माध्यमातून Solapur शहरात दुभाजकामध्ये जी झाडं लावली त्याचा आज थर्ड पार्टी ऑडिट होणार होतं. आज क्रोमाच्या समोर आपण उपस्थित राहावं असं पत्र नगर अभियंता कार्यालयानं येस न्यूज मराठीला देखील दिलं होतं, कारण वारंवार आम्ही दुभाजकामध्ये लावलेली झाडं जळून गेली आणि उन्हाळ्यात लावलेली झाडं चुकीच्या पद्धतीने लावलेत याबाबत तक्रार केली होती. त्यानंतर महापालिका आयुक्त सचिन ओंबासे यांनी याबाबत चौकशी करण्याचे आदेश दिले होते. आज 12:30 वाजता हे सांगली वालचंद कॉलेजचं पथक या दुभाजकामधील माती तसेच लावलेली झाडं तपासण्यासाठी येणार होतं. 12:30 वाजल्यापासून सगर नावाचे जेई महापालिकेचे यांनी मला 2-3 वेळा फोन केला. 5 वाजेपर्यंत हे पथक आलं नाही. आता तर ते माझा फोन देखील उचलत नाहीत. या संदर्भात महापालिका आयुक्तांना देखील कल्पना दिली आणि विशेष म्हणजे आज ही झाडांची तपासणी किंवा ऑडिट होत असताना या ठिकाणी झाडं लावण्याचा प्रकार आज सुरू आहे. म्हणजे एकीकडे तपासणी होत असताना आम्ही किती योग्य पद्धतीने झाडं लावलेत हे दाखवण्याचा महापालिकेचा प्रयत्न आहे. त्यामुळे महापालिका आयुक्त, नगर अभियंता तसेच ज्या विभागाने ही झाडं लावलेत आणि ती जळून गेलेत आणि ऑडिटरच्या समोर ही झाडं लावण्याचा प्रयत्न करतायत याच्यावर कारवाई करतील का याबाबत साशंकता आहे.
चला उज्ज्वल भवितव्य घडवूया चाटे सोबत. आपल्या पाल्याचा करिअर मेडिकल किंवा इंजिनिअरिंग व इतर स्पर्धा परीक्षांमध्ये करायचा आहे तर मग आजच भेट द्या. 11वी 12वी science, state board, JEE, NEET, CET ची संपूर्ण तयारी, कॉलेजसह प्रशस्त व सुंदर क्लासरूम, अनुभवी शिक्षक, परफेक्ट स्टडी मटेरियल, वैयक्तिक लक्ष, तसेच 5वी ते 10वी सेमी व इंग्लिश मीडियम सर्व स्पर्धा परीक्षांसह संपूर्ण तयारी, सकाळी व संध्याकाळी बॅचेस. आम्ही अभ्यास करून घेतो व करिअर घडवतो. आजच संपर्क करा. साठे शिक्षण समूह, सात रस्ता व अशोक चौक. संपर्क 9657180766 आणि 9511618452.